नमस्कार, दक्षता सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की पुण्याच्या गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली पाहायला मिळते. आपण आता आहोत मंडईत. पुण्याच्या दोनही मानाच्या गणपतींचं विसर्जन मिरवणुकीकडे प्रस्थान झाल्यानंतर आता आपण पाहतोय की माझ्या मागे आहे पुण्याचा तिसरा मानाचा गणपती, Guruji Talim गणपती. पुण्याचा राजा खरं तर या गणपतीला म्हटलं जातं. अक्षरशः आकर्षक अशा फुलांनी सजलेल्या सूर्यरथामध्ये श्रींची मूर्ती जी आहे ती स्थापन करण्यात आलेली आहे आणि आता मंडई मार्गे लक्ष्मी रस्ता मार्गे टिळक चौकामध्ये ही विसर्जन मिरवणूक जाणार आहेत. आपण पाहतोय की ढोल ताशा पथकाच्या वाजत गाजत गजरामध्ये, सनईच्या उखळीच्या गजरामध्ये जे आहे ते श्रींची मिरवणूक जी आहे ती सुरुवात झालेली आहे. पुणेकरांचा उत्साह देखील पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावरती गर्दी भाविकांची झालेली पाहायला मिळते. पुण्याचा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपतीची विसर्जन श्रींची मिरवणूक आहे. आकर्षक असं फुलांचा जो आहे तो रथ सजलेला पाहायला मिळतोय. सूर्यरथ अशी जी आहे ती या रथामध्ये, सूर्यरथामध्ये जी आहे ती श्रींची मूर्ती स्थापन केलेली पाहायला मिळते. एकंदरीत जल्लोषाचं वातावरण जे आहे ते भाविकांमध्ये पाहायला मिळते. वेगवेगळ्या ढोलताशा पथकांचं आहे ते सादरीकरण इथे पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.